जिल्हा परिषद केंद्र शाळा डांग शिरवाडे या शाळेचा सत्कार माननीय राजेश इंगळे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर पुढच्या तीन शाळांनी तयार राहायचं आहे. उर्वरित व इतर व्यवस्थापनाच्या शाळा तालुका स्तर, अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा इंदवे, इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मांजरी, खानदेश गांधी बाळू मेहता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासारे. ढोलीपाडा गेले का? जिल्हा परिषद केंद्र शाळा डांग सिरवाडे. त्यानंतर त्यानंतर साक्री तालुक्याच्या अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा इंदवे या शाळेला इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा तालुकास्तरीय पारितोषिक मिळालेलं आहे तीन लाखाचं. या शाळेचा सत्कार माननीय खासदार मॅडम, माननीय आमदार साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा.